ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खूप जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे शारीरिक आजारपण किंवा समजा काही कमतरता असेल तर त्यातून बाहेर कसं पडायचं, यासाठी आपल्याकडे श्रीमाताजींच्या विचारांचा एक महत्त्वाचा आधार आहे. शरीरातील बदल, उपाय आणि ईश्वरी कृपा या लेखनातील एका उतार्यातून आपण काही गोष्टी समजून घेऊया. काय वाटतं?
हो, नक्कीच. हा विषय खरंच खूप महत्वाचा आहे अनेकांसाठी. आणि श्रीमाताजी इथे अगदी स्पष्टपणे सांगतात की म्हणजे स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी असा कुठला एकच ठरलेला मार्ग नाहीये. उलट आपल्या चेतनेची पातळी काय आहे, आपण कोणत्या शक्ती वापरू शकतो यावर ते अवलंबून आहे. म्हणजे प्रत्येकाचा मार्ग वेगळा असू शकतो.
अच्छा, म्हणजे प्रत्येकासाठी एकच उपाय नाही, हे ऐकून खरं तर उत्सुकता वाढली माझी. मग श्रीमाताजी नेमक्या कोणत्या पद्धती किंवा मार्गांबद्दल बोलतात?
त्या प्रामुख्याने तीन शक्यता किंवा पद्धती सांगतात. पहिली म्हणजे आपली इच्छाशक्ती आणि कल्पनाशक्ती.
इच्छाशक्ती आणि कल्पनाशक्ती.
हो, म्हणजे आपल्याला जी स्थिती हवी आहे, समजा पूर्णपणे बरं होण्याची, तर ती स्थिती आपण जणू काही प्राप्त केलीच आहे अशा दृढ भावनेत किंवा कल्पनेत राहायचं. ही जी आंतरिक जाणीव आहे ती हळूहळू बाह्य बदल म्हणजे शरीरात बदल घडवून आणू शकते.
ओके, म्हणजे एक प्रकारचं व्हिज्युलायझेशन म्हणू शकतो का?
हां,
यात मग सातत्य आणि तो विश्वास तो खूप महत्वाचा असेल नाही का?
अगदी अगदी. विश्वास आणि सातत्य हे तर हवंच या पहिल्या पद्धतीत. आता दुसरी पद्धत थोडी वेगळी आहे. ती आहे विशिष्ट शक्तींना आवाहन करण्याची.
शक्तींना आवाहन म्हणजे?
म्हणजे असं की जर व्यक्तीला अशा काही शक्तींची जाणीव असेल ज्या शारीरिक बदल घडवू शकतात आणि त्या शक्ती कशा वापरायच्या, कशा कार्यान्वित करायच्या याचं ज्ञान असेल, तर ती व्यक्ती त्या शक्तींना आवाहन करू शकते आणि मग त्या शक्तींना हवं तिथे कार्य करायला लावून बदल घडवता येतो.
अच्छा, म्हणजे ही पद्धत जरा जास्त सखोल ज्ञान आणि कदाचित काही विशेष क्षमतांची अपेक्षा करते असं वाटतंय.
पहिल्या पद्धतीत स्वतःची इच्छाशक्ती वापरायची होती, इथे बाहेरच्या शक्तींना आवाहन करायचंय. बरं, आणि तिसरा मार्ग कोणता आहे?
तिसरा मार्ग हा पूर्णपणे वेगळा आहे. तो आहे समर्पणाचा.
समर्पण.
हो, म्हणजे आपली जी काही समस्या आहे किंवा गरज आहे ती ईश्वरासमोर मांडायची आणि त्यावर उपाय करण्यासाठी पूर्णपणे, म्हणजे पूर्णपणे ईश्वरी शक्तीवर, त्याच्या कृपेवर अवलंबून राहायचं. स्वतःचे प्रयत्न किंवा विशिष्ट शक्ती वापरण्याऐवजी सगळा भार ईश्वरावर टाकून त्याची करुणा मागायची, विनंती करायची.
अरे वा, हे तिन्ही मार्ग खूपच वेगळे दृष्टिकोन दाखवतात. एकात स्वतःची शक्ती, दुसऱ्यात विशेष ज्ञान आणि शक्तींचा वापर, आणि तिसऱ्यात पूर्ण शरणागती. पण यातलं सगळ्यात प्रभावी काय, किंवा श्रीमाताजी कशाला जास्त महत्त्व देतात?
हां, हाच तर खरा मुद्दा आहे इथे. श्रीमाताजी म्हणतात की तुम्ही कोणतीही पद्धत वापरा, म्हणजे अगदी इच्छाशक्ती वापरा किंवा शक्तींना आवाहन करा किंवा मग थेट प्रार्थना करा किंवा कितीही शक्ती वापरा, पण अंतिम यश जे आहे ते ईश्वरी कृपेवरच अवलंबून आहे, हे विसरून चालणार नाही.
म्हणजे प्रयत्न आपण करायचे, पण फळ मिळेल की नाही किंवा काय मिळेल हे शेवटी त्याच्या हातात सोडायचं.
अगदी बरोबर. प्रयत्न जरूर करायचे, पण फळाची अपेक्षा किंवा हट्ट नाही ठेवायचा. ते ईश्वराच्या हाती सोपवणं खूप आवश्यक आहे.
म्हणजे कर्ताभाव टाळायचा. यश मिळालं तरी ते मी मिळवलं असं न वाटता ती ईश्वरी कृपा आहे ही भावना जास्त महत्वाची आहे.
अगदी तसंच. ही निरपेक्ष वृत्ती, हे समर्पण महत्वाचं आहे. बघा, शारीरिक कमतरता दूर करण्यासाठी प्रार्थना करणं यात काहीच गैर नाही, पण ती प्रार्थना सुद्धा ह्याच भावनेतून हवी. मी माझ्या परीने प्रयत्न केले आहेत, आता पुढे जे काही होईल ते तुझ्या इच्छेने, ही वृत्ती. योग मार्गात जसं आपण म्हणतो ना, कर्मफळाचा त्याग, तसंच काहीसा.
म्हणजे प्रयत्न आणि समर्पण यांचा एक सुंदर मिलाप साधायचा आहे. आपण आपल्या क्षमतेनुसार मार्ग निवडायचा, पूर्ण प्रयत्न करायचे, पण अंतिम निकालाची चिंता ईश्वरावर सोपवून द्यायची.
अगदी नेमकेपणाने. हीच शिकवण या अवतारातून आपल्याला मिळते. आणि हे फक्त शारीरिक बदलांसाठीच नाही. बरोबर, हे जीवनातल्या इतर ध्येयांमागे धावताना सुद्धा तितकंच खरं असू शकतं, नाही का?
खरंय. तर आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की शारीरिक बदल घडवण्यासाठी किंवा बरं होण्यासाठी वेगवेगळे मार्ग असू शकतात. इच्छाशक्ती, शक्तींना आवाहन किंवा पूर्ण समर्पण.
पण कोणताही मार्ग निवडला तरी आपले प्रयत्न आणि ईश्वरी कृपेवरचा विश्वास यांचं संतुलन साधणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. हा जो सिद्धांत आहे, प्रयत्न आणि फळ समर्पण, हा फक्त अशा मोठ्या म्हणजे शारीरिक किंवा आध्यात्मिक पातळीवरच्या गोष्टींसाठीच लागू होतो की आपल्या रोजच्या जगण्यातल्या लहान मोठ्या आव्हानांना, इच्छाकांक्षांना सामोरं जातानाही तो तितकाच उपयोगी ठरू शकतो? काय वाटतं?
यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.